महायुतीचे भिवंडी ग्रामीण विधानसभेचे अधिकृत उमेदवार शांताराम मोरे यांच्या प्रचारार्थ अंबाडी नाका येथे जाहीर प्रचार सभेचे आयोजन केले होते. त्याप्रसंगी कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, शिवसेना नेते प्रकाश पाटील, जिल्हाध्यक्ष देवानंद थले, श्रमजीवी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विवेक पंडित, भाजपा जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी, माजी आमदार रुपेश म्हात्रे, अरुण पाटील, मीनाक्षी फाउंडेशनचे अध्यक्ष विष्णू चंदे तसेच नुकतेच पक्ष प्रवेश केलेले दशरथ गुरुजी इत्यादी अनेक कार्यकर्त्यांसह हजारो शिवसैनिक सभेसाठी उपस्थित होते. यावेळी विकास करण्यासाठी पुन्हा शांताराम मोरे यांनाच निवडून द्या असे आवाहन श्रीकांत शिंदे यांनी केले.
या ठिकाणी रुपेश म्हात्रेंनी उल्लेख केला की अनेक पक्ष बदलले, अनेक पक्षात गेलेली माणसं ही पराभूत झालेली माणसं निवडून आली. मी श्रीकांत, मी प्रयत्न केला याला लोकसभेच्या वेळेला पक्षात घेण्याचा. मी शिंदे साहेबांकडेही रात्री नेलं होतं, पण कदाचित माझं नशीब खराब म्हणून यांनी त्यावेळेला प्रवेश नाही केला. त्याने आज सांगितलं की मी असतो, कदाचित तो असता ते चित्र आज वेगळं आपल्याला बघायला मिळालं असतं. ही गोष्ट तेवढीच सत्य आहे. म्हणून मी प्रयत्न केला, त्याच्यात यश आलं नाही. आता त्यांनी प्रवेश केलेला आहे, मला विश्वास आहे की निश्चितपणाने आज जो प्रवेश झाला तेलवडेचा झाला असेल, अजून जे जे प्रवेश झाले ते निश्चितपणाने रुपेश म्हात्रेला मानणारे लोक आहेत. त्यांच्या शिवसेनेमध्ये येण्याच्यामुळे आपली महायुतीची ताकद ही शंभर टक्के.